अमरदक संज्ञे नगरी तिरम्ये विभूषितांगं विविधैश्च भोगैः सद्भक्तिमुक्तिप्रदमेशमेकं श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये. आपल्या भारतवर्षामध्ये, भारत देशामध्ये जी 12 ज्योतिर्लिंग आहेत त्या 12 ज्योतिर्लिंगापैकी 8व्या क्रमांकाचं येणारं 8वं ज्योतिर्लिंग म्हणजेच नागेशम दारुकावणे हेच औंढा नागनाथ. हे औंढा नागनाथ शिवलिंग आज श्रावण महिन्याच्या पहिल्या श्रावणी सोमवारी लाखो भाविक दर्शन घेऊन सर्व पापापासून मुक्त होतात. आज पहिल्या श्रावणी सोमवारी देवाला जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक जर केला तर मनुष्य आपल्या सर्व पापापासून मुक्त होतो आणि इहलोकी शिवलोकी प्राप्त होतो. आज पहिल्या श्रावणी सोमवार असल्यामुळे आज तांदूळाची शिवमूठ आहे आणि तांदूळाची शिवमूठ आपण जर अर्पण केली तर भगवान शिवलोक आपल्याला प्राप्त करून देतात. तसेच आपले हे जे ज्योतिर्लिंग आहे हे हरिहरात्मक ज्योतिर्लिंग आहे, त्यामुळे ह्या ज्योतिर्लिंगावरती तुळस आणि बेल हा एका वेळी आपण अर्पण करू शकतो, वाहू शकतो. हे फक्त वर्षातून एकच वेळेस असं केलं जातं. भगवान शिवांना तुळशीपत्र आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं, परंतु भगवान विष्णू आणि भगवान शिव दोघांचं इथे हरिहरात्मक ज्योतिर्लिंग असल्यामुळे इथे तुळस आणि बेल एकाच वेळेस वाहिल्या जात असतं. त्यामुळे ह्या ज्योतिर्लिंगाचं एक अलौकिक असं महत्त्व आहे. आजच्या या श्रावण सोमवारी लाखो भाविक ह्या मंदिरात दर्शन घेऊन आपलं जीवन हे कृतकृतार्थ करतात.
मी पूजा राम गायगोले, मी अकोल्यावरून आलेली आहे. हा श्रावण मासातील पहिला श्रावण सोमवार आहे. हे आठवे ज्योतिर्लिंग आहे, जे खूप जागृत ज्योतिर्लिंग आहे. मी दरवर्षी माझ्या परिवारासोबत येत असते आणि यावर्षी सुद्धा इथे दर्शन करायला आलेली आहे. मला दर्शन करायला सुमारे 2 तास लागलेले आहे आणि आता माझं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे.
पहिला श्रावण सोमवार आहे, या दर्शनासाठी आलेलो आहे. रात्री 2 वाजता लाईनमध्ये लागलेलं आहे आणि माझं 5 तासानंतर दर्शन झालेलं आहे.
आम्ही औंढा नागनाथ जागृत देवस्थान येथे आलेलो आहोत. आम्ही दरवर्षी श्रावण सोमवारी औंढा नागनाथ येथे येतो. मंदिर 2 वाजता खुलते आणि 2 तासाचा कालावधी दर्शनासाठी लागतो आणि आमचे दर्शन पण खूप छान झाले. हर हर महादेव.
आम्ही दर्शनासाठी श्रावणी सोमवार असल्यामुळे आम्ही आज दर्शनासाठी आलो आहोत. आम्ही रांगेमध्ये लागून निवांत 2 तास थांबून नागनाथ महाराज यांचे जागृत देवस्थान औंढा नागनाथ 8वे ज्योतिर्लिंग, महाराष्ट्रातील 8वे ज्योतिर्लिंग, आम्ही दरवर्षी सहपरिवार नागनाथाच्या दर्शनासाठी येतो. आज आम्हाला इथे येऊन खूप आनंद झाला. नागनाथ महाराजांचे दर्शन घेऊन खूप छान वाटलं.